माझे नाव प्रणाली आकमार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे या पुस्तकाचे नाव आहे आई आली आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत पापी गलत. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत आणि या पुस्तकात असे अनेक पुस्तकं आहेत आणि त्यातील मी एक पुस्तक घेतलं आहे. या पुस्तकात खूप छान गोष्ट आहे आणि ती आपल्या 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 जीवनाविषयी आहे. म्हणजे आपल्या जीवनाचा भाग एकच आहे आणि तो म्हणजे शिक्षण. हे हा हे पुस्तक सर्व शिक्षणावरच आधारलेलं आहे. सर्वप्रथम एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक छोटंसं गाव होतं. त्या गावात खूप सारे माणसं राहत होते. पण त्याच्याच क ते त्याच्याच काही दूर तो एक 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 टेकडं होतं. त्या टेकड्यावर खूप स खूप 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 माणसं राहत नव्हते. पण ते ते टेक त्या टेकड्यावर खूप छोटे छोटे घरं होते आणि तिथली तिथली परिस्थिती खूप गरीब होती. न तिथली परिस्थिती खूप गरीब होती. त्यांना शिक्षणाचा हक्क पण नव्हता. एवढी त्यांची एवढी त्यांची परिस्थिती गरीब होती. त्यांना पण ती त्याच गावात एक एक फ्रीची शाळा होती आणि त्या शाळेत ती खूप लांब होती म्हणून हे टेकडीवरचे मुलं ते शाळेत जातात त्यांना जाता शाळेत जाता येत नव्हते व त्यांची अनेक एक अनेक एक अडचण होती. ती म्हणजे त्यांची एक अनेक अडचण होती आणि ती म्हणजे त्यांना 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 घर सोडून कुठे जायचं नव्हतं. घर सोडून जर कुठे गेलं तर त्यांचं जेवढं आहे तेवढं पण होत नव्हतं. त्या गावात खूप दुष्ट काही काही दुष्ट दुष्ट माणसं राहत होते आणि त्या माणसामुळे त्या गावाचा त्या गावाचा असा हाल झाला होता. त्या गावाचा असा हाल झाला होता. एके दिवशी एके दिवशी एके दिवशी एक कुणीतरी त्यांना विचारलं, टेकडीवरचे मुलं तुमच्या शाळेत येऊ शकतात का? तर तर तिथं कोणीतरी विचारलं, टेकडीवरचे मुलं तुमच्या शाळेत येऊ शकतात का? कुठले तरी मुलं तुमच्या शाळेत येऊ शकतात का? तर सर्वजण म्हणाले हो. तर ते शिक्षकांचं उत्तर घेऊनही असंच असायचं. त्यांना त्या शिक्षकांना त्या शिक्षकांना मुलं लेकरांची खूप आवड होती. त्यांना वाटायचं माझी शाळा खूप खूप मोठी व्हायला पाहिजे आणि माझ्या शाळेत गावातले सर्व लेकरं यायला पाहिजे, कारण माझी शाळा पैसेमुक्त आहे. माझ्या शाळेत पैसे पण नाही लागत. पण पण सर्व लेकरं असे का करतात? त्यांना नेहमी असे वाटायचे. एके दिवशी एके दिवशी ते शिक्षक टेकडीवर गेले व तिथे त्यांनी पाहिले काही तान्हे बाळं, काही काही शिक्षणाचे व काही लग्नाच्या वयाचे असे असे खूप लेकरं होते. पण त्या शिक्षकांनी त्यांना विचारलं, तुमचे आई पप्पा कुठे आहेत? तुमचे आई वडील कुठे आहेत? तर तर ते लेकरं म तर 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 ते लेकरं म्हणायचे, मग आम्हाला आम्हाला आमचे आई बाबा आम्हाला आमचे आई वडील आम्हाला आमचे आई वडील घर सांभाळायला सांगतात व घर सांभाळायला सांगतात व आणि घर सांभाळायला सांगतात आणि कुठे जाऊ नका असे म्हणतात, म्हणून आम्ही कुठेच जात नाही. त्या आम्ही त्यांना विचारला, आम्ही शाळेला जाऊ का? तर ते म्हणायचे नाही, मग घर कोण सांभाळेल मग घर कोण सांभाळेल असे ते म्हणायचे. आणि तो माणूस म्हणा आणि तो शिक्षक म्हणाला, तुमचे आई बाबा किती वाजता घरी येतात? तर तर ते लहान लेकरं म्हणाले, संध्याकाळी आठ आठ नाही तर नऊ वाजता, नाही तर आणि सकाळी पाच नाही तर चार वाजता श वा वावरात निघून जातात, शेतात निघून जातात.
आराध्या, आराध्या.
तर तो म्हणाला, हां मी उद्या हां मी उद्या सात वाजता रात्री येईल. तो शिक्षक त्या गावातलाच होता. तो म्हणाला, हा मी रात्री हा मी रात्री आठ नाही तर सात वाजता येतो. तो शिक्षक आला. तो म्हणाला, तुमचे तुमचे मुलं इतके हुशार आहेत मला असे वाटते आणि ते ते कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देताना डगमग डगमगत नाहीत, मग तुम्ही त्याला शिकव शिकवत का नाही? तर सर्वजण म्हणाले, नाही, आम्ही त्यांना शिकवू शकत नाही, कारण आमच्या आमच्या घरी जेवढं काही आहे ते पण जाऊ शकते, जेवढं काही आहे ते पण जाऊ शकते. मग तो मग तो शिक्षक म्हणाला, तसं होऊ शकत नाही, तुम्ही तुम्ही मोठ्या मुलांना घरी ठेवा व त्यांच्याजवळ ताने बाळ द्या आणि शिक्षणा श जे शिकण्या ज्याला शिकण्याची आवड आहे त्यांना शाळेत पाठवा. तर त्यांचे आई बाबा म्हणाले, हां आम्ही बघतोच. तेव्हा त्यांचे आई बाबा म्हणाले, हां आम्ही बघतोच. आणि तो शिक्षक म्हणाला, हां नक्कीच बघा, मी उद्या येणार. आणि मग त्यांचे आई बाबा तेवढ्यात म्हणाले, ओ शिक्षक थांबा, आमचे मुलं इतक्या लांब कसे येतील? तर तर तो शिक्षक म्हणाला, मी त्यांना घ्यायला येईल, मी त्यांना दररोज घ्यायला येईल. तेव्हा मी त्यांना दररोज घ्यायला येईल. तेव्हा तो तेव्हा ते तेव्हा त्यांचे आई वडील म्हणाले त्या तेव्हा त्यांचे आई वडील म्हणाले, हां या, उद्या आम्ही त्यांना पाठवतो. आणि शाळेचे ड्रेस? तेव्हा तो म्हणाले, शाळेच्या ड्रेसची चिंता नका करू, मी त्यांना देईल, मी त्यांना देईल, मी त्यांना देईल.
हायड्रोफास्ट.
ते तेवढ्यात ते शिक्षक म्हणाले, तेवढ्यात ते आईबाप म्हणाले, हां नक्कीच घ्यायला, आम्ही त्यांना आम्ही त्यांना रेडी करून ठेवतो, आम्ही त्यांना तयारीत ठेवणार. तेव्हा त तेवढं झालं की ते शिक्षक निघून गेले आणि उद्या सकाळी ते लवकर आले व त्या त्या लेकरांना घेऊन गेले. ते त्या लेकरांना शिक शिकण्याची खूप आवड होती. त्या लेकरांना त्या मुलांना पैकीच्या पैकी मार्क पडत होते व ते खूप ते खूप हुशार पण होते. असे त्यांचे खूप वर्ष गेले. त्या मुलांना त्या मु ते मुलं त्या ते शिक्षक त्यांच्या एके दिवशी ते शिक्षक त्यांच्या घरी आले व म्हणाले, त्यांना शाळेच्या त्यांना आम्ही शाळेच्या शाळेच्या जवळ एक रूम देतो, ते तिथेच राहतील, नाहीतर ते माझ्या घरी सुद्धा राहू शकतात. तेव्हा तेव्हा त्यांचे आईवडील म्हणाले, हां नक्कीच, पण त्यांना काही होऊ देऊ नका हां. तेव्हा तेव्हा तो शिक्षक म्हणाला, नाही काहीच नाही. एके दिवशी ते आईवडील त्या लेकरांना भेटायला आहे आले आणि ती आई त्या लेकरांना भेटायला आली व ती तेवढ्यातच तो म्हणाला, माझी आई आली, माझी आई आली. धन्यवाद.